माझं कांदा टाकली नाही.
का कांदा भाजते मी कढईत आणि कुकरमध्ये भाजी करायची. पतीला लय त्रास झाला आमच्या, लय त्रास झाला. हुलग्याची भाजी करायची ना मला,
अगं मटकी कुठे गेली?
ते दोन्ही मिक्स केलं ते तर. अयो ही कांद्यावर लक्ष ठेवते का मी, मसाला घेऊन येते
नाही झालं.
आता. हाय मसाला पण ते रात्री केलेलं घामेली त्याच्यातला ते चेक करावं लागेल आपल्याला. चला येऊ घेऊन मैत्रिणींनो. हे हाय
नाही
ए दूध चालू पळ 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 पळ.
नाही पडणार.
आता ही वाटी घेऊन जायची, ह्यातला तिथं नेऊन वाटायचा.
जाता जाता दूध घे.
हा
दूध घे जाता जाता.
ए बाया जा आमचा मला. ह्या तिन्हीत पण मसालाच आहे मैत्रिणींनो. एकदा ही चेक केलं आणि भाजी तरी आली का नाही भाजीला, कामच होतं. हे तिन्हीत पण घमेलेत पण मग तिन्ही मसालाच आहे, तुम्हाला दाखवते हो का. हे दहा दहा किलोचं घमेलं असतं. म्हणजे मी प काल जे सौद्याचं सामान दावलं होतं ना तुम्हाला, तर त्याचं असं तीस किलो होतं. एका घमेल्यात दहा किलो म्हणजे तीन घमेल्यात तीस किलो मसाला असं. कारण का हे बघा हे असं एवढं असतं, बरोबर ही दहा किलो भरतं. आमचं हे प्रमाणच राहतं. तीळ भा झाकून ठेवलं रात्री. आता वाजलं तर इथे बघू शकता नऊ. हे पोस्टातलं पार्सल आहे सगळं, कुरिअरचं नाही, कुरिअरचं अजून पॅक करायचं आहे. आणि हे असं दिसतो बाहेर, तुम्हाला झूम करून दाखवते जवळनं. हा असा मसाला असतो आपला. हो का, तुम्ही म्हणता ना का मसाला दाखव, तर बघू शकता. कुकरमध्ये तेल तापायला टाकलं, इथं लसूण सोलून घेतला आणि ह्यातमध्ये कांदा, कोथिंबीर, एक टोमॅटो आणि थोडं शेंगदाण्याचा कूट, हे एवढं बारीक करून घेतलं मैत्रिणींनो. आणि आता जिरी मोहरी हा मसाला घेऊन आले मी आता. का हा आणलाय नाही, हा आणलाय. आणि जिरी मोहरी हळद थोडी टाकायची आणि आता फोडणी द्यायची. आता आधी गरम ह्यातमध्ये मोहरी टाकते. तेल चांगलं तापूर तापल्याशिवाय नाही टाकायचं, नाही तर मग ते ना चव नाही लागत.
मीठ घ्यायचं राहिलं आपलं, थांबा मिठाचा पुडा तिकडे. आणि पावसाने ना थोडीशी उघडीक दिली आहे, रात्रभर येतोय पण ती कोंदळ निसता. लसूण आहे ना चांगला असा भाजल्याशिवाय ही नाही टाक, जिरी तडाल मोहरी तडाल्याशिवाय जिरी नाही टाकायची, जिरी तडाल्याशिवाय लसूण नाही टाकायचा. आणि मग आपला मसाला टाकायचा. मी आता आमच्या आम्हाला इतकी भाजी, आम्ही इतकी जण आहे, आम्हाला किती मसाला लागतो तुम्हाला दाखवते. हा चमचा आहे ना, हा एक टाकते मी आणि परत एवढा, पण त्याला दुसरं मिरची पावडर वगैरे नाही टाकत मी. तर आता हे असं परतून झालं, ठसकत वगैरे काही नाही, टाकायचं वाटा. आता तुम्हाला मीठ किती लागतं ते दाखवते, एक मिनिट. मी ह्यातमध्ये मीठ घेतलं, तर मीठ पण आपण जेवढं भाज्यांना टाकतो ना घरच्या तेवढंच टाकायचं. हे असं ते काय होतं, कधी कधी तुम्ही व्हिडिओ नाही बघितला तरी पण काय काय ताई साहेब म्हणतात दाखव तू भाजी ना, दाखवत जा आम्हाला कशी केली. आणि आता ही भाजी ना तर ह्याला थोडीशी हळद टाकायची, कारण का ही ही ना एवढी हळद टाकते मी, घरची हळद आहे त्यामुळे जास्त लागते. आता ही सगळं मी ही काढून घेते आधी घर वाटण आणि ह्यातमध्ये परतायला टाकते. एक मिनिट, हे असंच पाच मिनटं मी अजून परतून घेतलं. आणि आता ह्यातमध्ये खोबरं टाकायचं, सॉरी खोबरंच येते हे टाकायचं. हे धुवून घेतलंय मी. मटकी आणि हुलगं मिक्स आहेत ह्यातमध्ये. हुलग्याची भाजी करायची म्हणलं ना कुकरमध्ये केली ना तर शिजते, तर नाही तर मग पोटात दुखतं. आता ह्यातमध्ये बघते थोडंसं, हे वाटणाचं असतं ना ते वाटायचं. आज दाजींना हुलग्याची भाजी आणि मटकीची भाजी केली मैत्रिणींना. दाजी हां उसळ केली छानपैकी.
उसळ केली उसळ.
तर इथं पतीने ना कॉपी केली, बा
प्रतीक्षा येते.
अगं तुझ्या कारकार सगळी मला पती पती म्हणतात युट्यूबवर.
आणि दाजीचा मुखडा दाखवा दाजी कालचा. वसारलो गो बाया, कसलं बंब्याचे बंबे झालतो. हसा बरं परत एकदा.
तुळशीच्या तुळशीच्या खालची माती लावली तीन वेळा चार वेळा.
हां
आणि या माडीची तुम्हाला तुळस कुठे गावली हो?
त्या जगतापाची इथल्या गेलो तिथली आणली माती, ती गाडी ठेवली,
लगेच वसारलो होय.
हा, गोळ्या घेतल्या.
तुळशीच्या मातीने राहते ते.
इतकं असं टोमणं तो ना बोलायला शीत नव्हतं.
नाही ते बघितलं की त्यांनी
काल असं तर
हसली का हो माणसं तुम्हाला अशी मागे जाऊन
हम्म?
काल कुणी कुणी आनंद व्यक्त केला
लय हसले.
बघा. कसं कधीतरी दुसऱ्याच्या आनंदाचं बी कारण बघ म्हणत जावा. तुम्ही पण मैत्रिणींना कुणी कुणी हसलं सांगा. आणि चला आता इथं कॉफी झाली पतीची सर्गपते. आणि इथं दिदीने ना सर बाजूला ह्यात काय टाकलंय बघून ये. ह्यात मोरिंगा पावडर तयार केली तिने. मोरिंगा पावडर म्हणजे लिंबू, शेवग्याची पावडर आणि पाणी,
आणि पाणी आणि थोडंसं मीठ. का तर ती लय बेचव लागती.
मीठ टाकून पिती ती. हो का
म्हणजे मीठ म्हणजे फक्त एवढी टाकती, थोडीशी तरी चव यावी, नाही ते असलं पांचट लागतं.
हम्म. तेव्हा तिथं ठेवले मोरिंगा पावडर, ती पिती आणि मी पण पिती. पण आता कॉफी प्यायची मला, त्यामुळे मी नाही पिली. अनपट करणं चल. आज ज्वारीच्या भाकरी केल्यात मैत्रिणींनो आणि मी केलेली भाजी कशी झाली तुम्हाला दाखवते लगेच. फक्त कांदा लाल भाजून घेतला, शेंगदाणे पण लाल भाजून घेतलेले, कडक कडक एकदम. आणि मग नंतर ना असं मिळून भाजी येते. ह्याला फक्त मैत्रिणींना मी हळद टाकली, तुम्हाला मी दाखवलं होतं हुलग्याच्या आणि मटकीच्या भाजीला हळद टाकावी लागते. आणि मसाल्यामध्ये फक्त मसाला टाकलेला आपला तरी एवढी छान तरी आलेली आहे तुमच्या समोर. नक्की एकदा घेऊन बघा. माझ्या मसाल्याची खासियत अशी की तुम्हाला ॲसिडिटी, पोटात आग होणे, जळजळ होणे, ज्या माझ्या ताईसाहेबांना दादांना मसाल्याचे पदार्थ सोसत नाहीत, ज्यांना त्रास होतो ह्या मसाल्याच्या भाज्या खाल्ल्यावर, त्यांनी एकदा पावशेर घेऊन बघा. मी तुम्हाला सांगत नाही की तुम्ही एक किलो घ्या, फक्त पावशेर मसाला घ्या. ऑल इंडियामध्ये कुठं पण पाठवते मी. असं नाही की तुम्ही अर्धा किलो घेतला पाहिजे, एक किलो घेतला पाहिजे. एकदा घ्या तुम्ही, एकदा चेक करा, तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. जो पोटाचा त्रास ज्यांना ज्यांना आहे ना त्यांना त्रास होणार नाही. मी तुम्हाला इथून हमी देते. जर तुम्हाला त्रास झाला तर तुम्हाला पैसे रिटर्न केले जातील का? तर आजपर्यंत मला कुणाचंही पेमेंट रिटर्न करायची वेळ आलेली नाही चार वर्षामध्ये. म्हणून तर असं दिमाखामध्ये मनिषा मसाले कंपनी उभा आहे, <laughs> फक्त आणि फक्त क्वालिटी मेंटेन ठेवल्यामुळे, बाकी काही नाही. तर माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस, मनिषा मसाले बारामती.
का सिमेंटच्या का मोनाच्या टाकीत आहे की मग घ्या की तिथलं. बरं तुम्ही जेवा आता, मी करू का पॅकिंग? पाणी नसल्यामुळं जरा पाण्याचा प्रॉब्लेम झालाय. आमच्या इथल्या मोटर चालनात पाच सहा दिवस झाले. <laughs> आणि हो का हे असं पडतं चिकूर चिमुरं कसं पडलंय. आता ह्या पोस्टातलं पॅकिंग देऊन मग हे सगळं निर्माण करायचंय. सकाळी उठल्या उठल्या पाऊस येत होता, नाही तर मग सकाळचं काल सकाळी सकाळ सकाळच घेतलं होतं साफसफाई करून, पण आज पाऊस येत होता ना, हे सुकल्याशिवाय काही निघत नाही. कोंबड्या पळाल्या बघून मला, मी इकडं काही येऊन देत नाही कारण का सांडग्यामुळे ह्याच्यामुळं. आणि इतका राडा इतका राडा झालेला असतो मैत्रिणी. हो का निसता निसता नादच करायचा नाही, असा सडाच पडतो. दिसतंय का कुठनं जोर आलाय पावसाळ्यात बी काय माहिती त्याला. झाडं लावताना लय मजा वाटली होती, पण आता ना असं हिथं येतंय नरड्याला. अजून दाखवते तुम्हाला थोडक्यात झाड आमच्या इथले. इकडलं पण मी झाडून काढते, नाही तर इकडे बी गज भरलं असतं. पण जाऊ द्या, असं मंडप आहे ना, नाद भरीत दिसतो. काय करता महाबळेश्वरला, महाबळेश्वरपेक्षा भारी वाटतं इथं, नाद भरी दिसतं. रोज जाताना भाऊंची सुकवात्याची गाई ह्या झाडाला घासून जाते. रोज जाताना घासून घासून ह्या झाडाला पानं सुद्धा ठुली नाही. तर ह्या झाडांना पाव उन्हाळ्यात फुलं असते ती, आता पावसाळ्यात नसते ती. आणि कागदी फुल तर लय वर गेलंय, असंच गेलंय वर, असं मस्तच झापची झाप झालाय. आता बघू आज जर ऊन पडलं तर आज हे झाडून काढणार आहे मी. दोन तीन दिवस झालं मला काही झाडाय नव्हतं झालं, लय उकारडा झालाय झालाय दोन चार दिवसात. ही मोनाची टीप, ती मोनाची बादली, इज्जत घालवायचं काम करते मोना माझी. भरायला आणायचं आणि हिथंच ठेवायचं. माणसाला वाटेन का नाही ही तर टारमाळी मनीषा काकीचीच आहे. तर ताईंनी आमच्या तिळाचं लाडू केलं, मला जे जे लागतंय सामान ते सगळं काढून ठेवलं. हळदीचं माझ्या ज्या ज्या ताईसाहेबांचं राहिलं होतं ना ते ताईसाहेब हो का मला ना काश्मीरी मिरची पावडर आहे ना ताई, ते अर्धा किलो भरायची आहे. आता हळद कशी असते तुम्हाला दाखवते. आज परत नाही येतोय हळकुंडाचा कट्टा, मटेरियल येतोय तुम्हाला मी आल्यावर दाखवते थोड्या वेळाने येईनच. ही हळद असते. औ खीस वय थांबा मला चेक करून द्या. असं नाव खीस पण हा खीस एक के जी आहे, काश्मीरी मिरची पावडर अर्धा किलो आहे उज्ज्वला ताईंची. हा अजून ही पण आहे विद्याताईंचा पण खीस आणि शेंगदाण्याचं लाडू येतं. इकडे हे सगळं पोस्टाचं पॅक केलंय आधी गर.
ही आहे लसूण चटणी मैत्रिणींनो, ही आहे धना पावडर, ही आहे हळद आणि ही आहे गरम मसाला. म्हणजे गरम मसाला म्हणजे जी खडं पावडर, खड्याची पाव म्हणजे खडा मसाला असतो का नाही, काय काय जण सौद्याचं सामान म्हणतात, काय काय खडा मसाला म्हणतात, तर हा खडा मसाला आहे फक्त. आणि हे तिळाचे लाडू इथं, ही ताईसाहेबांनी अर्धा किलो सांगितलेलं, त्याच्यामुळे हे तिळाचं लाडू केलेलं इथं ताईंनी आता बनवलं त्याचं. आणि ही जतच्या ताईसाहेबांची ऑर्डर आहे या, ही बघू शकता सागर दादाची सांगली जत, तर ती पोस्टाने टाकायचं आहे. मग ही हळद, लसूण चटणी, धना पावडर, गरम मसाला हे असं घेतात सगळेजण. म्हणजे तुम्ही एक किलोमध्ये एक किलो घेण्यापेक्षा डायरेक्ट असं चार वस्तू घेतल्या ना पावशेर पावशेरच्या. आता ही पावशेर पावशेर आहे सगळं बघू शकता हो का. ही मिरची पा लसूण चटणी पावशेर, ही धना पावडर पावशेर, त्याचा रेट पण सांगते तुम्हाला मी. आता ही दीडशे रुपयाची असते ही एवढी पावशेर, ह्याला गावरान लसूण टाकलेला असतो. ही पंच्याहत्तर रुपयाची पावशेर असते, ही धना पावडर, ह्याला इंदुरी धना वापरलेला असतो. ही तीनशे पंच्याहत्तर रुपयाचं पावशेर असते, ही सगळं खडा मसाला आहे. म्हणजे सौद्याचं सामान, आपण सौद्याचं सामान आणा गेलो तर तुम्हाला माहिती की किती महाग असतं, चारशे साडेतीनशे चारशे घेतात, पण त्याच्यात फक्त लवंगा मिऱ्या देतात. ह्यात दालचिनी विलायची सगळं टाकलेलं आहे मी, बादल फूल वगैरे सगळं. आणि ही हळद राहते शंभर रुपयाची पावशेर, ही एवढी शंभर रुपयात हळद येते. आणि ही पण गोकुळचा ब्रँड आहे या, आणि ती अर्धा किलो या. आता ही हळद पण ह्या ताईसाहेबांची आहे, काय काय ताईसाहेबांची हळद बी आहे. आणि हे तिळाचे लाडू आहेत ना, हे बघू शकता, हे मी तिळाचे लाडू साडेतीनशे रुपये किलो लावते. खजूर शेंगदाण्याचे लाडू तीनशे रुपये किलो लावते आणि शेंगदाण्याचे लाडू आहेत ना ते अडीचशे रुपये किलो लावते. असं असतं. आठशे रुपये किलो ड्रायफ्रूटचे असतात दोन्ही पण तुपातले. मसाला राहतो आठशे रुपये किलो, आत्ताचा आत्ताचा मसाल्याचा रेट आठशे रुपये किलो आहे. मिरची पावडरचा रेट तेजा कांडपोर केलेली ही मिरची तिचा आहे पाचशे रुपये किलो. आम्ही तेजा मिरची टाकतो आणि ती पण नीट करून टाकलेली असती. आणि सांडगे राहतात शंभर रुपये पावशेर. तुम्हाला मी सगळ्याचा रेट सांगितला. आणि काश्मीरी मिरची राहते ना ती सहाशे रुपये किलो राहते. कांडपोरीची मिरची तुम्हाला माहीत असेल हो का. जेवढं चांगलं क्वालिटी खायची ना तेवढं पैसे पण तसंच द्यावं लागतं, कारण का शेवटी माझ्या घरी नाही पिकत आणि तुमच्या घरी नाही पिकत. ज्यांना आवडेल त्यांनी नक्की घेत जा, एकदा क्वालिटी घेऊन बघा. धना पावडरचं पण ही किती पांढरी बारीक असते बघू शकता. तसलं काही बी नाही टाकत, फक्त धन्याचंच करतो आम्ही. चला आता मी पॅकिंग करते. पोस्टातली ती लाईट गेली, एवढीच दोन कुरिअरची पॅक झाली तेवढीच देते आता.
तुल्या तुलेल नाही.
या जेवण कराय मैत्रिणींनो, ज्वारीची भाकरी आणि मस्तपैकी हुलग्याची भाजी. आणि टिप्याला भाकर टाकली पण शिळे काय जाय ना, त्याला लागतं ताजं. आम्हाला पाणी नाही दोन तीन दिवस झालं. आता पाऊस उघडला या, आता हे जेवल्यानंतर ना आता खराटाच घेणार आहे हातात, तिकडलं झाडून काढणार आहे सगळं, कारण का मला माहिती परत भरून येणार आहे या. सकाळी वल्ल होतं त्यामुळं काय झाडलं नव्हतं. या जेवायला.